राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. पुण्यातील जीबीएसचा आढावा घेणार, तर बुलढाणा केस गळती, वाल्मिक कराड आणि एस टी भाडेवाढीवरही चर्चेची शक्यता. आमदार सुरेश धस आणि मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणात उज्ज्वल निकमांच्या नेमणुकीची फेरमागणी. बीडमधील काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बदलीचीही मागणी. आदित्य ठाकरे घेणार मुंबई महानगरपालिका आयुक्तांची भेट. मुंबईतील विविध विषयांवर चर्चा करणार. काल एस आर एच्या अधिकाऱ्यांचीही घेतली होती भेट. एसटीच्या भाडेवाढीवरून ठाकरे गट आक्रमक. आज ठाकरे गट भाडेवाढी विरोधात रस्त्यावर उतरणार. मुंबईसह राज्यातील प्रमुख नेते निदर्शनं करणार. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. धनंजय देशमुख मसाजोग ग्रामस्थांसह अंतरवालीत जरांगे पाटलांसोबत एक दिवसीय उपोषणाला बसणार. बांगलादेशी आणि रोहिंग्यांची घुसखोरी थांबवा, मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांचे आदेश. घुसखोरी थांबवण्यासाठी समितीचे पुनर्गठन करण्याचे निर्देश. आठवीच्या विद्यार्थ्याची बंदुकीची गोळी झाडून आत्महत्या. सोलापूरच्या माढ्यातील धक्कादायक घटना. वडिलांच्या बंदुकीचा वापर करत आत्महत्या. पनवेलमधील हिरानंदानी सोसायटीत परप्रांतीयाची दादागिरी. भाड्यानं राहणाऱ्या गायकवाड कुटुंबियांवर दबाव टाकल्याचा आरोप.